माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, फ्रेंडला गुड इव्हिनिंग. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आता रात्रीचे वाजलेले आहे सहा आणि आम्ही आलो होतो साडेपाचला. सहा वाजले तर अर्ध्या तासात मी माझ्या पॉईंटला जाऊन वापस चालले होते, पण अचानक जोरात पाऊस आला आणि आभाळ आलं होतं पण एवढं नव्हतं. अचानक एवढं जोरात आभाळ आलं ना, त्यामुळं समजलंच नाही. बघा फ्रेंड, घरी बी तेच चालू असतं, रस्त्याने बी एवढा पाऊस आहे. समोर बघावं निसर्ग कसला आहे, जोरात पाऊस पडायला, पण मोबाईलमध्येच लक्ष नवऱ्याचं, जिथं बघल तिथं कुठंच हे करणार नाहीत. कंटाळा आहे ह्यांचा. आणि एकच छत्री आहे, दोन माणसं कसे बसणार, म्हणून आम्हाला इथं अडकायची बारी आली. पण काय करणार, माझ्या काही हातात नाही. नवऱ्याला दहा वेळा म्हणलं असेल छत्री घ्या, छत्री घ्या, पण छत्री आणत नाहीत. पहिल्या जमान्यात कसा सासूरवास होता त्याच टाईपमध्ये आहे. आणि बघा हे स्वतः मोबाईलमध्ये कसं हो का चाललंय त्यांचं, त्याच टाईपमध्ये मला सासूरवास आहे. त्यामुळं मी छत्री घेतलेली नाही. ही पुढे घेऊन जाते, लांब जाते ती चार किलोमीटरवर, पाच किलोमीटरवर, पण माझ्याकडे छत्री नसती, त्यामुळं हे अडकायची बारी आलेली आहे. दोन छत्र्या असत्या तर आम्ही गेला असतात घरी. पाऊस एवढा जोरात असल्यामुळं जाऊ शकत नाहीत, कारण हवा पण सुटलेली आहे. बघा हे कसं मस्त भिजत चाललेत लोक. आणि पाऊस जोरात असल्यामुळं आम्ही रिस्क घेतलं नाही, कारण चालत जायला आम्हाला घरापर्यंत अर्धा पाऊण तास तरी लागल आहे, त्यामुळं आम्ही गेलेलं नाही. तर बघा, दहा वेळा नवऱ्याला सांगितलं बाबा जर्किन तरी घे, काय तर घे, पण ऐकत नाही. काय करणार, शेवटी नाविलाज झाला. म्हणून आज पहिल्यांदा पावसात अडकले तर ह्यांना मस्त मजा वाटायली. आणि त्यामुळं बघा पाऊस एवढा आहे, या शटरखाली आम्ही इथं काय म्हणतात ते दुकानाचे शटर आहे, त्याच्या साईडला समोर थोडा पत्रा होता, त्याच्या खाली उभा आहे. साईडलाच एक रिक्षा पण आहे, ती तुम्हाला दिसेलच. आणि बघा किती जोरात पाऊस चालू आहे. आणि त्यामुळं मी तर म्हणलं नको बाबा पुढे जायला, छत्री असली तरी खाली तर पाऊस लागतो ना, फक्त डोक्यावरती छत्री असली म्हणून काय झालं, भिजा भिजतं तसं माहीत होतं, म्हणून आम्ही काय गेलेलो नाही आहेत. तर तुमच्याकडं पाऊस आहे का नक्की सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी विसरू नका. तर बघा पाऊस जरा कमी आलेला आहे आता आणि माझ्या डोक्यात एकच आहे, घरी जाऊन स्वयंपाक करायचा. आणि इथं उभारून उभारून एक तास झालं माझे पाय दुखतात आणि नवऱ्याला मात्र मज्जा वाटती. बघा ते काय म्हणतात आता.
बाहेर बघू शकता, इकडे पाऊस किती पडतोय. आणि आम्ही आता फिरायला आलो होतो, फिरायला आणि फिरायला आलो.
तर बघा बहुतेक बिंडकुळ्याचा पाऊस पडलाय. बिंडकुळ्या हो का कशा उड्या मारायला फिरायला, त्यांना पण मज्जा वाटायली मस्त. पहिल्या कसे जुन्या जमान्यात पाऊस असायचे आमच्या लहानपणी, मस्त पाणी साठायचे, खड्डे भरायचे, त्याच्यात बिंडकुळ्याचे आवाज यायचे. तसा काय आता सध्या पाऊस पडत नाही. मी इथे रिक्षाच्या आड उभा राहिले.
भल्या मोठ्या पावसात आम्ही अडकलोय दोघं जण.
ते मात्र मस्त सांगतात की आम्ही दोघींना अडकला, जसं काय तू कोणीतरी आम्हाला येईल इथं पावसात घेऊन जायला. तर जाऊ द्या, तसं काही होणार नाही आहे. आणि माझं हे बघा कसं चाललंय व्हिडिओ शूटिंग करायचं. डोक्यात सध्या एकच विचार, स्वयंपाक करायचा, घरी जाऊन स्वयंपाक करायचा. हे कसे साईडचे लोक उभा राहिलेत बघा. आणि हे पण एवढीच जागा आहे तरीही पाऊस लागतोय, तरी उभा राहिला तर आडोशाला काय का होईना. उभारून उभारून आता तास झालं पाऊस आहे, पाय दुखायला. विचार चाललाय कुठंतरी बसावं, पण नशिबाने माझी एक आता साईडला रिक्षा आहे. हे तर बघा, हे माणूस कुठनं तरी कामावरून आलेले दिसतात आणि बायको आणि त्याची मुलगी इकडं साईडला येऊन आमच्या साईडला थांबलेत, उभा राहिलेत. पण ह्या माणसाची इच्छा नाही आहे. ते म्हणते चल घरी आपण जाऊया, नग इथं थांबायला. पाऊस एवढा यायलाय तरी त्याला वाटायला आता आपण भिजलात तर चला, आता कशाला तर थांबायचंय. पण नाही, माणूस खूप जिद्दी दिसतंय, ते काय यायला तयार नाही. तिथूनच बायकाला एक मुलीकडं बघतंय, त्यांनीच यावं हो का अपेक्षा. शेवटी त्यांनीच हार मारली आणि ते चाललेत बसून. विचार केला नाही आहे त्यांनी त्यांचा दोघींचा की पावसात भिजून कसा प्रॉब्लेम होईल. शेवटी गेलेच ते भिजत का होईना पावसात घरी. पण आम्ही काही रिक्स घेणार नाही. मला मेन तर मुळात पावसात भिजायला आवडत नाही. बघा हे कंटेनर आले, त्यांना काय वरती आहे त्याच्यामुळं त्यांना चालवायला काय प्रॉब्लेम नाही आहे, पाऊस कितीही जोरात असला तरी. आणि नक्की फ्रेंड्स व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. आणि हे बघा किती जोरात आहे, तुमच्याकडं पाऊस पडला सांगा. मी रिक्षात बसले कारण पाय दुखलेत खूप आणि घरी पण जाऊन स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळं मी रिक्षात बसले. अंधार झाला आहे आता आणि हे बघा अंधार झाला आहे, त्यामुळं आता एकच विचार यायले डोक्यात, घरी कसं पोहोचावं, कमी आला आहे आता जावंच लागेल आहे. आणि ह्यांचं मात्र घरी बी तेच चालू असते, बाहेर बी तेच मोबाईल बघायलेत आपलं, त्यांच्या काय नाही. तर बघा कसं वाटलं, बा.